शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहताय कृषिधन युट्यूब चॅनल. मी निखिल स्वामी आपले सर स्वागत करतो. तुम्ही पाहता आपला पहिला 1 एकराचा प्लॉट आहे, प्लॉट नंबर 3. आज त्याला आपण ओपन करायचं आहे. चला तर पाहूया मग. आपला प्लॉट हा साधारणपणे 35 ते 40 दिवसात झाला आज. तर कंडिशन बघा, प्लॉट झाकल्यामुळे प्लॉटची काय कंडिशन होते. एकदम A1 क्वालिटीचा प्लॉट निघतो आतमधून. मादी कळीचं प्रमाण चांगलं आहे. फुटवा बघा, वेलीला फुटवा चांगला आहे. वाढ विकास एकदम उत्तम झाला आहे. जर कोणी शेतकरी मित्र असतील तर नक्कीच आपल्या प्लॉटमध्ये क्रॉप प्रोटेक्शन कव्हरचा वापर करा, नक्कीच चांगला रिझल्ट येऊन जाईल. कारण की 15 ते 20 दिवस कुठल्या प्रकारची फवारणी लागत नाही, फक्त वॉटर सोल्युबल ड्रिपमधून सोडायचे. आणि उघडल्यानंतर प्लॉटची कंडिशन बघा, कुठल्या प्रकारचा रोग नाही, नागाळी नाही, कीड नाही, काही नाही. पाहू शकतो आपला पूर्ण हा एकराचा प्लॉट आहे. आज सगळं उघडून घ्यायचं आपल्याला, कारण क्रॉप प्रोटेक्शन टाकणं एकदम महत्वाचं आहे. कीड रोगाचं प्रमाण कमी होतं, कंडिशन A1 निघते प्लॉटची, वाढ विकास चांगला होतो. वातावरणात जरी काय बदल झाला तरी काय पिकाला आपला प्रॉब्लेम येत नाही जास्त. पाहू शकतो. आणि एका एकरासाठी साधारण 6 बंडल लागतात. जेवढे मल्चिंग लागतं तेवढंच क्रॉप कव्हर लागतं, बरोबर. इकडे 6 बंडल मल्चिंग, 6 बंडल क्रॉप कव्हर लागतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल आपल्या. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्याला नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला आपण इथून पुढे डेली व्हिडिओ टाकत राहणार आहे. धन्यवाद.